आपण जे आज अ, आरोपी अटक केले होते, ताब्यात घेतले होते, ते कशा संदर्भात होते आणि काय माहिती मिळाली?
आपल्याकडे वॉरंट निघतो कोर्टाकडून, आरोपी कोर्टात हजर होत नाही आणि त्यामुळे कोर्टाचं कामकाज प्रलंबित राहतं. म्हणून कोर्ट पहिल्यांदा समन्स काढतं, त्याच्यानंतर समन्सला हजर नाही झाले तर बेलेबल वॉरंट काढतं आणि बेलेबल वॉरंटलासुद्धा हजर नाही झाला तर मग नॉन बेलेबल वॉरंट काढतं. आणि नॉन बेलेबल वॉरंट काढलेले असतानासुद्धा हे लोक ज्या ज्या वेळेस पोलीस त्यांना शोधायला जातात त्या त्यावेळेस ते म्हणजे कशीही माहिती काढून गावातून गायब होतात आणि त्यामुळे कोर्टाचं कामकाज पूर्ण प्रलंबित राहतं, पेंडिंगचं प्रमाण वाढतं. त्यासाठी आम्ही पहाटे चारपासून पूर्ण शिल्लेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक विशेष मोहीम राबवली. जेवढे आरोपी आहेत म्हणजे कोर्टाचे वॉरंटवाले, दोन दिवसापासून त्यांची अगोदर माहिती काढली. सध्याला शेतीचे दिवस आहेत तर आरोपी हे घरीच असतील याबद्दल थोडीशी खात्री केली आणि त्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही आज अचानक सगळीकडे जाऊन एकूण अडोतीस वॉरंटमधले सत्तावीस मनुष्य आम्ही अटक केलेले आहेत आणि कोर्टासमोर हजर करत आहोत.